श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे सर्वपित्री अमावस्या. तर सर्वपित्री अमावस्या ही पितृपक्षातील सर्वात शेवटचा दिवस मानला जातो. तर या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी, त्यांना मोक्षाची प्राप्ती व्हावी आणि सद्गती प्राप्त व्हावी, त्यांना मुक्ती मिळावी यासाठी काही विशेष सेवा आणि उपाय केले जातात. त्याचबरोबर बघा, आपल्या पितरांच्या सेवा करण्याला या सर्वपित्री अमावस्येचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये काही कामे केलीच पाहिजेत. त्याचबरोबर बघा, ही कामे केल्याने आपल्या घरातील सर्व दरिद्रता दूर होते, दुर्भाग्य दूर होते आणि आपल्या घरामध्ये जर काही निगेटिव्हिटी असेल, काही बाधा असतील किंवा जर पितृपक्षामध्ये जर तुम्ही तुमच्या पितरांच्या सेवा केल्या नसतील किंवा तुमच्या पितरांचे श्राद्ध तुम्ही घातले नसेल आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला तुमच्या पितरांच्या श्राद्धविधीचे किंवा त्यांची श्राद्ध तिथी माहीत नसेल तर अशा प्रकारच्या ज्या काही तुम्हाला समस्या निर्माण झाल्या असतील तर या सर्व समस समस्यावर उपाय म्हणजे सर्वपित्री अमावस्या. तर या सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी आपण पितरांच्या आपल्या सेवा करू शकता आणि त्याचबरोबर बघा, या दिवशी श्राद्धविधीसुद्धा केले जातात. तसेच बघा, ही सर्वपित्री अमावस्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये काही विशेष सेवा आणि उपाय करायला हवेत. त्याचबरोबर बघा, आपल्या पितरांना सद्गती प्राप्त व्हावी, आपल्यावर पितरांचा कृपाशीर्वाद राहावा यासाठी सुद्धा या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांच्या नावाने दान, धर्म आणि त्यांच्या सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये कुठली कामे करायची आहेत आणि त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी काय सेवा करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, पंचांगानुसार यंदा भाद्रपद कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी म्हणजे सर्वपित्री अमावस्या. ही अमावस्या एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये उदयतिथीला अत्यंत महत्त्व आहे. तर या उदयतिथीनुसार दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्वपित्री अमावस्या केली जाणार आहे. तर बघा, ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि या अमावस्येला प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये सर्व कामे करायची आहेत. तर बघा, महिलांनी आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर बघा, नवरात्र देखील आलेलेच आहेत. तर या नवरात्रामध्ये सुद्धा आपण आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करायची असते आणि त्याचबरोबर आपल्या घरातील कोपरा ना कोपरा स्वच्छ करायचा असतो. आणि त्याचबरोबर बघा, या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील सं सर्व स्वच्छता करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरातील सर्व फरशी पुसून घेत असताना त्यामध्ये खडे मीठ आणि थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकून आपल्याला आपल्या घराची संपूर्ण फरशी स्वच्छ करायची असते. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरातील जे काही जाळे जळमटे असतील यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये दरिद्रता राहत असते आणि दुर्भाग्य वाढत असते.
म्हणूनच बघा या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी असेल किंवा त्या दिवशी सुद्धा तुम्ही ही सर्व स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर बघा अमावस्येच्या दिवशी पिंपळ वृक्षाची सेवा करण्याला सुद्धा अत्यंत महत्त्व असते, कारण आपले पूर्वज किंवा पित्र हे पिंपळ वृक्षावर बसलेले असतात. यामुळे या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी प्रत्येक महिलांनी असेल किंवा घरातल्यांनी असेल पिंपळ वृक्षाची अवश्य सेवा करायची आहे. तर बघा या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सर्वप्रथम आपल्याला स्नान करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर बघा आपल्याला पाण्याने भरलेला एक तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडेसे कच्चे दूध आणि त्यामध्ये काळे तीळ टाकून आपल्याला हे पाणी पिंपळ वृक्षाला घालायचे आहे. तर बघा अशा प्रकारे हे जल आपण पिंपळ वृक्षाला अर्पण केल्याने पितृ आपल्यावर संतुष्ट होतात आणि अमावस्येच्या दिवशी अशी पिंपळ वृक्षाची सेवा केल्याने देखील आपल्यावर पितृ संतुष्ट होतात. आणि त्याचबरोबर बघा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ही अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. तर या पिंपळ वृक्षाची सेवा आपल्याला अशा प्रकार प्रकारे करायची असते. आणि त्यानंतर बघा सात असतील किंवा अकरा एकवीस वेळा आपल्याला पिंपळ वृक्षाला फेऱ्या मारायच्या आहेत आणि ओम पितृदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला आपल्या पितरांना सद्गती प्राप्त व्हावी, त्यांना मोक्षाची प्राप्ती व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये पितरांच्या नावाने एक नैवेद्य बनवायचा आहे. तर तो नैवेद्य म्हणजे दही भाताचा नैवेद्य. तर बघा हा दही भाताचा नैवेद्य आपण करत असताना जो आपण नैवेद्यासाठी जो भात तयार करणार आहात तो भात आपल्याला पितरांसाठी थोडासाच एका बाजूला शिजवायचा आहे आणि त्या भातामधून कोणीही तो भात खाणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आणि तो भात करत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ न घालता आळणी भात शिजवायचा आहे आणि त्यामध्ये दही मिक्स करून आपल्याला हा भात पितरांना अर्पण करायचा आहे. तर बघा दुपारी बाराच्या आत किंवा बरोबर बारा वाजता आपल्याला हा भात आपल्या छतावर किंवा घराच्या आसपास असेल तर अशा ठिकाणी आपल्याला हा भात ठेवायचा आहे. ज्या प्रकारे जिथे पक्षी येतात किंवा पाणी पिऊन जातात, जिथे अन्न आपण पक्ष्यांसाठी ठेवले जाते अशा ठिकाणी आपल्याला हा भात ठेवायचा आहे. कारण बघा कुठल्या ना कुठल्या रूपाने हे आपले पितृ येत असतात आणि त्याचबरोबर बघा एखादा पक्षी असेल किंवा कावळ्याच्या रूपाने जर आपले पितृ जर आले आणि तो जर भात खाल्ला तर पितृ आपले संतुष्ट होणार आहेत. आणि त्याचबरोबर बघा या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कावळ्याला घास द्यावा, त्यानंतर गाईला घास द्यावा आणि त्याचनंतर एखाद्या गरीब व्यक्तीला सुद्धा आपल्याला अन्न दान करायचे आहे. अशा प्रकारे पितरांच्या नावाने जर आपण अन्नदान केले तर पितृ आपल्यावर संतुष्ट होतात. सर्वपित्री अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची अमावस्या मानली जाते आणि या दिवशी अन्नदान करण्याला सुद्धा तितकेच महत्त्व असते. म्हणूनच बघा जर आपल्याला कुठलीही सेवा करणे शक्य नाही झाले तरी आपण एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान अवश्य करावे. अन्नदानामुळे त्याचा आत्मा तृप्त होतो आणि आपल्याला आशीर्वाद देखील देतो. आणि त्याचबरोबर बघा पशुपक्षी असतील किंवा किडे मुंगे काही असतील, कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्या पितृ हे पृथ्वीवर येत असतात आणि आपले पितृ संतुष्ट होऊन जर आपल्या घरातून गेले पितृ आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि जर पितृ आपल्यावर संतुष्ट असतील तर आपल्या कुठल्याही प्रकारच्या समस्या आपल्या घरावर येत नाहीत. आणि त्याचबरोबर बघा पितृ आपल्यावर संतुष्ट असणे हे अत्यंत गरजेचे मानले जाते.
कारण बघा, ज्या व्यक्तीला पितृदोषाचा त्रास असतो अशा व्यक्तींच्या घरामध्ये सतत अडचणी निर्माण होतात. त्यांना कुठल्याही कार्यामध्ये यश येत नाही, प्रगती होत नाही, पैशाच्या अनेक अडचणी उद्भवतात, त्यांच्या घरामध्ये सतत आजारपण, कटकटी, भांडणे होत राहतात. एखाद्या व्यक्तीची लग्ने होत नाहीत किंवा जरी लग्न झाले तरी ते टिकत नाहीत, सतत त्यांच्या घरामध्ये भांडण तंटे होत राहतात. अशा प्रकारच्या सर्व समस्यांना तोंड द्यावे लागते. म्हणूनच बघा, या पितृपक्षामध्ये आपण पितरांच्या नावाने अनेक सेवा करण्याला सुद्धा महत्त्व असते. म्हणूनच या पितृपक्षामध्ये जर आपण काही सेवा करणे शक्य नाही झाले आणि जर तुम्हाला पितरांच्या नावाने तिथी किंवा श्राद्ध करणे नाही झाले तरी या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण पितरांच्या नावाने थोडेसे जरी अन्नदान केले किंवा त्यांच्या काही सेवा जरी केल्या तर आपल्यावर पितृ हे संतुष्ट होत असतात. म्हणूनच सर्वपित्री अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर त्याचबरोबर बघा, या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये पितरांच्या नावाने एक दिवा लावायचा आहे. असा दिवा लावल्याने आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होते, त्यांना मोक्षाची प्राप्ती होते आणि त्यांना मुक्ती मिळते असे सुद्धा म्हटले जाते. कारण बघा, आपले पूर्वज हे मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि पितृपक्षामध्ये पंधरा दिवस हे पृथ्वीवर असतात आणि कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्या घरामध्ये येत असतात. म्हणूनच त्यांचा आत्मा तृप्त व्हावा आणि त्यांना सद्गती मिळावी आणि त्याचबरोबर पितृ आपल्यावर संतुष्ट होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यावा यासाठी सुद्धा आपल्याला हा दिवा लावायचा असतो. तर या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांच्या नावाने एक दिवा लावायचा आहे. तर बघा, हा दिवा आपल्याला कणकेचा लावायचा आहे आणि कणकेचा दिवा बनवत असताना आपल्याला कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचे नाही. तर तर हा दिवा बनवत असताना आपल्याला आळणीच कणिक घ्यायची आहे आणि तो दिवा बनवायचा आहे. तर बघा, हा दिवा बनवत असताना आपल्याला थोडीशी हळद टाकून हा दिवा बनवायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा बनवल्यानंतर बघा, त्यामध्ये आपल्याला तिळाचे तेल किंवा मोहरीचे तेल टाकायचे आहे आणि त्यामध्ये एक जोडवात आपल्याला लावायचे आहे. त्यानंतर बघा, त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, कारण या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काळे तिळाला अत्यंत महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर बघा, पितृपक्षामध्ये देखील आपल्या सर्व पितरांच्या आपण ज्या काही सेवा करत असतो त्यामध्ये सुद्धा आपण आवर्जून काळे तीळ वापरत असतो. तर या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा आपल्या घरातील दक्षिण दिशेला लावायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घ घराची दक्षिण दिशा असेल किंवा जर तुम तुमची एखादी खोली दक्षिण दिशेला असेल तर त्या घराच्या खोलीमध्ये आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर बघा, रात्रभर आपल्याला हा दिवा ला लावायचा आहे आणि सकाळी लवकर उठून आपल्याला हा दिवा काढून टाकायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे हा दिवा आपल्याला सकाळी लवकर उठून काढायचा आहे आणि अशा ठिकाणी ठेवायचा आहे की ज्या ठिकाणी मुंग्या असतील किंवा किडे येत असतील किंवा छोटेसे कुठलेही प्राणी येऊन तो दिवा खाणार आहेत अशा ठिकाणी ठेवायचा आहे. कारण बघा, कुठल्या ना कुठल्या रूपाने आपले पितृ येऊन हा दिवा खाऊन टाकतील किंवा कुठल्या ना कुठल्या रूपाने त्यांचा आत्मा संतुष्ट होईल. अशा प्रकारे आपल्याला हा दिवा टाकायचा आहे आणि हा दिवा आपल्याला चुकूनही कचराकुंडीमध्ये टाकायचा नाही, कारण बघा, कचराकुंडीमध्ये टाकल्याने या दिव्याचे कुठलेही महत्त्व उरत नाही. म्हणूनच हा दिवा आपल्याला एखाद्या झाडाखाली किंवा अशा ठिकाणी टाकायचा आहे की ज्या ठिकाणी पशुपक्षी येतील किंवा एखादी गाय असेल किंवा कुत्रा असेल तर हा दिवा खाऊन जातील. अशा प्रकारे आपल्याला हा दिवा टाकायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, अशा प्रकारे हा दिवा लावल्याने आपल्यावर आपले पितृ संतुष्ट होतील आणि त्यांना आणि त्यांना सद्गती प्राप्त होईल. तसेच बघा, या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही गोष्टींचा धूर देखील करायचा आहे आणि हा धूर केल्याने आपल्या घरातील जी काही साडेसाती असेल की जी काही नकारात्मकता असेल, आपल्या घरामध्ये वाईट शक्तींचा वास असेल किंवा तुमच्या घरातील काही वाईट बाधा किंवा वाईट अतृप्त शक्ती असेल, तुमच्या घरामध्ये जर वास करून बसलेले असतील आणि यामुळे जर वास्तुदोष निर्माण झाला असेल किंवा पितृदोष निर्माण झाले असेल, या प्रकारच्या सर्व समस्या आपल्या घराच्या बाहेर पडणार आहेत. तर बघा, या दिवशी आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. कारण बघा, भीमसेनी कापूरमध्ये नकारात्मकता दूर करण्याची ताकद असते आणि हाच आपल्याला कापूर घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन लवंगा टाकायचे आहेत, काळे तीळ टाकायचे आहेत, मोहरी टाकायची आहे आणि खडे मीठ टाकायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हा भीमसेनी कापूर या सर्व वस्तू मिळून आपल्याला जाळायचा आहे आणि या गोष्टींचा धूर सर्वत्र आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे या सर्व गोष्टींचा धूर केल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि आपल्या घरातील जी काही नकारात्मकता असेल ती सुद्धा दूर होते. आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष निर्माण झाला असेल, पितृदोष निर्माण झाला असेल किंवा आपल्या घरामध्ये दारिद्र्य असेल, दुर्भाग्य असेल तर या सर्व गोष्टी आपल्या घरातून काढता पाय घेणार आहेत. म्हणूनच या सर्व गोष्टींचा धूर आपल्या घरामध्ये आपल्याला करायचा आहे. असा धूर आपल्या घरातून केल्याने आपल्या घरातील सर्व दरिद्रता, इडा पिडा आणि वास्तुदोष, पितृदोष सर्व दूर होतो आणि पितृ आपल्यावर संतुष्ट होऊन आपल्याला आशीर्वाद देखील देतात. त्याचबरोबर बघा, या दिवशी जर आपण अन्नदान केले आणि त्याचबरोबर एखाद्या गरजू व्यक्तीला जर आपण काही गोष्टी दान केल्या तर आपल्यावर आपले पितृ देखील संतुष्ट होतील आणि पितरांचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहील. पितृ आपल्यावर संतुष्ट होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील देतील. तर बघा, या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी महि प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये या सर्व सेवा करायच्या आहेत. तर बघा, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पिंपळ वृक्षाची सेवा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते आणि त्याचबरोबर पितरांसाठी दिवा कसा लावावा आणि पितरांच्या नावाने आपल्याला काय दान धर्म करायचा आहे, त्याचबरोबर पितरांना कोणता नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्या घरामध्ये देखील कुठल्या गोष्टींचा धूर करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.